शहादा येथील पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे औषध निर्माण शास्त्र महाविद्यालयात आयोजित मेगापूल कॅम्पस इंटरव्ह्यूत विद्यार्थ्यांची दमण येथील मॅक्लॉइड्स फार्मास्युटिकल कंपनीत निवड. पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे औषध निर्माण शास्त्र महाविद्यालय, शहादा येथे मेगापूल कॅम्पस इंटरव्ह्यूचे आयोजन करण्यात आले होते. सदर कॅम्पस इंटरव्ह्यूसाठी दमन येथील नामांकित मॅक्लॉइड्स फार्मास्युटिकल कंपनीचे अधिकारी पूल कॅम्पस इंटरव्ह्यू घेण्यासाठी आले होते. त्यात कंपनीचे HR Hiren Patel, उपव्यवस्थापक राजकुमार, उपव्यवस्थापक कृपाल राणा, HR Yash Ojha यांनी इंटरव्ह्यू घेतले. सदर कंपनीत production, quality control, quality assurance, fermentation engineering, store, water system, HVAC system या विभागासाठी विद्यार्थ्यांची इंटरव्ह्यू घेण्यात आली असून नोकरीचे ठिकाण दमन, इंदौर, बद्दी, सिक्कीम, सारीगाम आहे. सदर पूल कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. पूल कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये सामान्य अभियोग्यता चाचणी आणि या प्रक्रियेनंतर निवडक विद्यार्थ्यांची वैयक्तिक मुलाखत घेऊन विद्यार्थ्यांची निवड प्रक्रिया पार पडली व त्यांना त्याबाबतचे पत्र देण्यात आले. या पूल कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये ज्या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे, अशा विद्यार्थ्यांना कंपनीतर्फे चांगले व उत्तम पॅकेज दिले जाणार आहे. सदर कॅम्पस इंटरव्ह्यूसाठी पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री बापूसाहेब दीपकभाई पाटील, उपाध्यक्ष श्री जगदीशभाई पाटील, मानद सचिव ताईसाहेब श्रीमती कमलताई पाटील, शैक्षणिक व सामान्य प्रशासन विभागाचे समन्वयक प्राध्यापक मकरंदभाई पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा मंडळाचे संचालक श्री मयूरभाई दीपक पाटील, प्राचार्य डॉक्टर SP Pawar यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक डॉक्टर जवेश पाटील, प्राध्यापक समीर शेख, प्राध्यापक अमित धनकानी, प्राध्यापक गिरीश बडगुजर व महाविद्यालयातील प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी परिश्रम घेतले. संस्थेतर्फे नेहमीच परिसरातील सर्वसामान्य जनतेच्या, शेतकरी कुटुंबातील मुला मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी व विद्यार्थ्यांच्या हितासाठी परिसरातील व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना चांगल्या ठिकाणी नोकरी उपलब्ध करून त्यांना नोकरीसाठी इतर ठिकाणी भटकंती करावी लागणार नाही, या दृष्टीने उद्देशाने सदर कॅम्पस इंटरव्ह्यूचे आयोजन करण्यात आले होते. त्यास चांगला प्रतिसाद मिळाला. महाविद्यालयाकडून विद्यार्थ्यांच्या भविष्याला केंद्रबिंदू मानून त्यांना रोजगार अभिमुख बनवण्यासाठी असे नामांकित बहुराष्ट्रीय कंपन्यांचे दरवर्षी मेगापूल कॅम्पस इंटरव्ह्यूचे आयोजन करून विद्यार्थ्यांना चांगला रोजगार मिळावा यासाठी प्रयत्न करण्यात येत असतात. INDIA TIMES 24x7 न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.